दोन्ही पैलवानांसाठी पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस सुनील अण्णा भरणे यांच्याकडून आणि त्याचबरोबर सभापती पांडुरंग ओझरकर यांच्याकडून दोघांना पाचशे पाचशे रुपये, रामभाऊ गवार यांच्याकडून दोघांना पाचशे पाचशे रुपये.
सर, बदामावरून आठवण आली, हेच मैदान आहे पुणे जिल्ह्याला कुस्तीचा एक नवा पायंडा ज्या गावाने पाडला.
हा, आणि कुस्तीला सुरुवात झाली. नंबर एक ची कुस्ती चालू झाली. दोन्ही पायला निकॅप लावलेला सिकंदर शेख मोहोळचा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला शाहू विजय गंगावेश वस्ताद विश्वास हरगुले यांचा पट्टा आहे. आणि पैलवान हर्षद सदगीर, कोंबाणे नावाचं गाव नगर जिल्ह्यात, पण नाशिक जिल्ह्याकडून महाराष्ट्र केसरीला भाग घेऊन नाशिक जिल्ह्याला गदा मिळवून दिली. तर सिकंदर शेख सोलापूर जिल्ह्यातला वाशिम जिल्ह्याकडून भाग घेऊन वाशिम जिल्ह्याला गदा मिळवून दिली. अशी कुस्ती हर्षद सदगीर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार, शरद पवार यांचा पट्टा आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाला पहिली गदा मिळवून देणारा हा हर्षद सदगीर. नंतर पुढं आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाला शिवराज राक्षे पैलवांनी दोन गदा मिळवून दिल्या. दादा शेळके पैलवांनी गदा मिळवून दिली. महेंद्र दोनेला उपमहाराष्ट्र केसरी झाला. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाचा किरण भगत पैलवान उपमहाराष्ट्र केसरी झाला. त्याचबरोबर काका पवार, गोविंद तात्या पवार यांच्या नेतृत्वाखाली आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन निर्माण केला.
राजवीर ओझरकर आणि आदित्य परदेशी यांना वसंतदादा दोडके, तानाजी किसन पारखे यांच्या वतीने एक एक हजार रुपये आलेले आहेत.
शाबास शाबास. केल्याबद्दल, पैलवानांचा दैदिप्यमान इतिहास सर्वांपर्यंत पोहोचवल्याबद्दल महान महाराष्ट्र केसरी दिलीप नाना भरणे यांचे मोठे बंधू सुनील अण्णा भरणे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे आणि माझे सहकारी आंतरराष्ट्रीय पंच जिल्हा क्रीडा अधिकारी रायगडला म्हणून जे कार्यरत आहे ते आमचे सहकारी संदीप वजय सर, दोघांसाठी एक एक हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. वजय सर, तुमचं बक्षीस तिकडं पाठवून देतोय.
धन्यवाद.
चेतन, हे बक्षीस वजय सरांना द्या. इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे. वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंग आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वाटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढे पाठवावं लागतं. काय अंगलट आलं तर मिटवावं लागतं. बोलणार एकटा असतो, ऐकणार अनेक असतात. शब्द ही शस्त्र आहे. इथं आलेल्यापैकी कोण मुक्त नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या खेळाबद्दल इत्यंभूत माहिती असावी लागते. तेव्हा कुस्ती या खेळाची कॉमेंट्री करता येते. इतर खेळ आणि इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात बराचसा जमीन आसमानचा फरक आहे. क्रिकेट सारखा खेळ कशामुळे पुढे आला?
कॉमेंट्री बुवा नो बॉल कशाला म्हणायचा, वाईड बॉल कशाला म्हणायचा, सिक्स कसा असतो, फोर कसा असतो, हे कॉमेंट्रीमुळे सर्वसामान्यांना माहिती झालं. मग हजारो वर्षांची परंपरा असलेला आपला कुस्ती खेळ जर कॉमेंट्रीची जोड दिली तर का पुढे येणार नाही हे जाणलं बापूसाहेब राणे या महाराष्ट्राचे पहिले कुस्ती निवेदक, त्यांची विचारधारणा पुढे शंकरांना पुजारी यांनी जपली, त्याच्यामध्ये ऍडव्हान्स काही गोष्टी आणल्या आणि त्यांच्या माध्यमातून अनेक निवेदक महाराष्ट्रामध्ये तयार झाले. खऱ्या अर्थानं मुखी कुस्ती ही कॉमेंट्रीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना माहिती पडली. पुढे दोन हजार सोळा सतराच्या कालखंडानंतर सोशल मीडिया आलं, कुस्तीचा प्रचार प्रसार फार मोठा झाला, कुस्तीला चांगले दिवस आले. दहा ते पंधरा वर्ष पैलवानगी केली, चांगला पैलवान झाला, आयुष्याचा पगार फट काढू शकतोय. ही वस्तुस्थिती आहे. पैलवान पाचशे रुपयाच्या जोडीतला असो, पाच हजाराच्या असो, पन्नास हजाराच्या असो, महिन्याला पंचवीस तीस हजार खर्च होतोय. ही वस्तुस्थिती आहे. विषय पैशाचा नाही, खऱ्या अर्थानं छंद नाद जपण्याचा आणि जोपासण्याचा आहे. मग जे सांगितलं, आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आली गेलेला आहे. आजचा तरुण दिशाहीन झालेला आहे. आजच्या तरुणाला खऱ्या अर्थानं समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं हे जर कळ कळलं आणि ह्याची शिकवण जर दिली असेल तर या लाल मातीनं कोण किती मोठा पैलवान होईल, कुणाची जोड किती मोठी होईल सांगता येत नाही. एका वर्गात साठ सत्तर विद्यार्थी असतात, एखादा I P S होतो, एखादा कलेक्टर होतो. सगळेच I P S होत नाही, सगळे कलेक्टर होत नाही, सगळे क्लास वन होत नाही. व्यक्ती तशी प्रवृत्ती असते, समाजाचा आदर केला जातो. ही वस्तुस्थिती आहे. कारण ही शूरवीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे, पैलवानांची भूमी आहे. डोक्याने चालतात ते संत, अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत. या संतांच्या भूमीमध्ये, या शिवरायांच्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं कुस्तीला फार मोठं वलय आहे. कब्जा घेतला सिकंदरने. जोरदाराचं कौतुक आहे. हा पब्लिक हटणार नाही. खरोखर अशक्य ते शक्य करून दाखवलेला आहे. जरा कमी झालेला आहे. हो हो अरे अरे बाप रे, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. याला म्हणायचं कुस्ती. टाळ्या पाहिजे होत्या.
शून्य
दिलाने धाडसाने लढणारी दोन्ही पोरं, हर्षद सदगीर, सिकंदर शेख. दोन वर्षानंतर हा मुकाबला चालवतोय. याच्या अगोदर अनेक बार कुस्ती झालेली आहे. युट्यूबला सर्च करा, मी अनेक वेळा कॉमेंट्री या दोघांच्या कुस्तीवरती केलेली आहे. अशी महाराष्ट्रातली नावजिक आणि लौकिक मिळवणारी दोन्ही पोरं. हे पहा, लहान मुलं खाली दोन्ही अतिशय तुल्यबळ पैलवान आहे.
सर
बोला
नवनाथ भाऊ पारखी, भाजपा युवा नेते व सूरज तानाजी पारखी यांच्याकडून चालू कुस्तीवरती अकरा हजार रुपये
हा, वा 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 वा, शाबास. कोपराचा घुटना मानेवरती सिकंदरने ठेवलेला आहे. पैलवान जसा देहाचा असतो तसा दिलाचाही असावा लागतो. सहा चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, हलवणी दिसतो, तो पैलवान नव्हे.
दिलासा पाहिजे.
अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या करावी लागते. रोज पहाटे चार वाजल्यापासून लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे. श्रीमंत असून योगी होते म्हणून तर कवड्याची माळ होती गळ्यामध्ये आणि विरक्तीचं प्रतीक भगवान निशाण. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही, अशक्य नाही, हे दाखवून दिलं शिवप्रभूने. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने, शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी गौरी कोंडाळकर, अनंता खर्चिले. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल. पैलवान रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. गेले चौदा पंधरा वर्ष झालं दोन्ही पोरं कष्ट करताय, म्हणून आज हे दिवस आलेले. सिकंदर शेख आमच्या सोलापूर जिल्ह्यातला पाचशे रुपये सातशे रुपयाला पंचाच्या मागं लावून सिकंदरची पंचाच्या मागं लावून अनेक वेळा कुस्ती लावली. गरीबाघरचं पोरग आहे, त्याला विचारा. मी कुस्ती निवेदक युवराज केचे पहिल्यांदा त्या सिकंदरची सातशे रुपयाला कुस्ती लावली होती. नजरत भरायला लागलं, फार मोठा पैलवान झाला आणि एकच्या डावाची पकड घेतो सिकंदर, पण सदगीर आहे समोरचा, तोही काही कमीच नाही. हर्षद सदगीर
विनंती आहे, व्यासपीठावरून कुस्ती दिसत नाही.
खरोखर सिकंदर शेख पैलवान महाराज गेल्या वर्षी त्या भूगावच्या अधिवेशनामध्ये सिकंदर शेख पैलवान महाराष्ट्र केसरी झाले. त्यानंतर आज माणमध्ये पहिल्यांदा कुस्ती लागलेली, अशक्य ते शक्य करून दाखवलेलं आहे मान ग्रामस्थाने. हे कौतुक, हे कसब मान ग्रामस्थांचं आहे. तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. अशी कुस्ती, असं मैदान, असा प्रेक्षक पांडुरंगभाऊ राक्षे, दिलीप सेठ भरणे, महान महाराष्ट्र केसरी आणि पांडुरंगभाऊ ओझरकर यांनी पुरस्कृत केलेली ही कुस्ती आज श्रेया परदेशी एक हजार रुपये श्रेयासाठी.
धन्यवाद सर.
श्रेया आखाड्यात ये. या गावचं नाव खऱ्या अर्थानं उज्ज्वल करणारी एक एक नंबरची कुस्ती.
एक नंबरला दोन कुस्त्या होत्या. याच मैदानावरती प्रकाश बनकर, पृथ्वीराज बडे, सिकंदर शेख आणि हर्षल सदगीर असा महामुकाबला. ग्रामदैवत काळ भैरवनाथ महाराजांचा उत्सव, खऱ्या अर्थानं दोन हजार पंचवीस चा उत्सव सर्वांच्या मनात राहणार. तगडी कुस्ती चालू आहे. सिकंदर शेख पैलवाननी कब्जा घेतलेला आहे. एक लंगी बसवलेली आहे. असं मैदान, असं प्रेक्षक आणि असे पाहुणे. एक वेळ सर्वांनी पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंग बलीचा मोठ्याने जयघोष करायचा आहे. हात वरती करून, हात वरती करा. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. महादेव महादेव.
महादेव महादेव.
वा वा वा.
धन्यवाद. तर मगाशी दादाचा उल्लेख केला आपण, या मान गावाने ज्यावेळेस पुणे जिल्हा नव्हे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेतली होती, त्यावेळेस पुणे जिल्ह्याचं संपूर्ण कुस्तीचं स्वरूप बदललं. त्या ठिकाणी प्रत्येक पैलवानाला एक किलो सगळ्यात मोठं बक्षीस जर कोणी पैलवानांना दिलं असेल ते मान गावाने दिलं आणि त्याचं सर्व श्रेय या ठिकाणी आदरणीय मान महाराष्ट्र केसरी पैलवान दिलीप नाना भरणे, पांडाभाऊ ओझरकर आणि समस्त ग्रामस्थ मान यांना जातं, कारण तिथून पुढं कुस्तीमध्ये बक्षीस देण्याचा पायंडा आला.
हो, एक आणि श्रेया परदेशीसाठी सभापती पांडुरंग ओझरकर यांचे तीन हजार रुपये, रवी बोडकेंचे पाचशे रुपये, रामभाऊ गवारे यांचे एक हजार रुपये आणि हो गुटना निलेश भोईर यांचे एक हजार श्रेयासाठी. शबास. घुटना नावाची पकड आणि खालोल हर्षद निघतोय. सिकंदर वाहेगुरु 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 वाहेगुरु. करा की टाळ्या, टाळ्या करा.
कब्जा मिळवण्यासाठी
हो, आणि पुन्हा एक चार हुकमी डाव सिकंदर शेखचा. बले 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 बले. हो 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 करा की टाळ्या. दिलीप नाना.
हुकुमी आसरे आहेत, परंतु हर्षवर्धन सदगीर हे तितकेच कुस्तीतील तंत्रसिद्ध पैलवान आहेत.
हे पहा नाना, हे पहा, तालमीत गेल्यानंतर नाना पांडाभाऊ हरिनाम भोसले यांच्याकडून माझ्यासाठी उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. धन्यवाद.
पाहिजे अशी. हा, बघा बघा बघा, घ्या घ्या. एक नंबर, एक नंबर कुस्ती. होय होय होय, एक नंबर आहे.
शिट्ट्या मारू नका, टाळ्या फक्त वाजवा. शाबास. दोघांसाठी टाळ्या. दोन्ही अतिशय चांगली पैलवान आहे. कुस्ती करा. कुस्तीला सुरुवात आणि कुस्ती चालू झाली समोरासमोर. आजच हर्षद सदगीर पैलवान बाणेर केसरी होण्याचा बहुमान मिळवलेला आहे आणि शरद पवार त्याचे कुस्ती कोच इथं उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
सर आज त्यांचा वाढदिवस आहे, वाढदिवस
आज एक मे महाराष्ट्र दिन आणि आज त्यांचा मगाशी सांगितलं वाढदिवस आहे. जीवनात वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात, पण एक दिवस प्रत्येकाच्या जीवनामध्ये जन्मदिवस हा फार महत्वाचा असतो. आज शरद पवार यांचा वाढदिवस आहे. तमाम पैलवान वाजता सर्वांच्या वतीने शरद पवार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि उद्या दोन मे महान महाराष्ट्र केसरी दिलीप नाना भरणे यांचा वाढदिवस. हो हो हो, अरे बापरे,
हस्ते आणि खालून टेप मारण्याचा प्रयत्न हर्षवर्धनचा.
तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, तुफानी कुस्ती, महामुकाबला चालू आहे. हर्षद सदगीर विरुद्ध सिकंदर शेख. रोहिदास अप्पा अमले पंच आहे, पांडुरंग भाऊ गणेकर पंच आहे आणि आखाड्यावरती महान महाराष्ट्र केसरी दिलीप नाना भरणे आणि मुंबई कामगार केसरी पैलवान चैतन राक्षे. खऱ्या अर्थानं हजारो वर्षापूर्वीपासून ही कुस्तीची परंपरा आपल्या पूर्वजांनी घालून दिलेली आहे. हजारो वर्षापूर्वी आपले पूर्वज फक्त आणि फक्त शेती व्यवसाय करायचे. शेतकऱ्याच्या मनाला कुठेतरी आराम मिळावा, सगळे सोयरे पाहुणे रावळे एकत्र यावे म्हणून गावोगावी ग्रामदैवताच्या यात्रा चालू केल्या.
ग्रामदैवताची यात्रा करत असताना देवाचं लग्न असेल, देवाचा छबील असेल, कीर्तनाचा कार्यक्रम असेल, भारुडाचा कार्यक्रम असेल, तमाशाचा कार्यक्रम असेल, ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम, पण यात्रेची सांगता ही कुस्ती मैदानाला होत असते. राष्ट्रीय संत आणि गोष्टीय संत रामदास स्वामींनी गावची हवा लागली, शरीर बलदंड झाली, तरुण पोरं सशक्त झाले, सशक्त आणि समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केले. हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा झाली. हो, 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 हो. अरे बापरे! हो, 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 हो. भारत माता की, भारत माता की. याला म्हणायचं कुस्ती आणि अशी असती कुस्ती. हो, शाबास! याच साठी केला होता तास, याच साठी. खाली बसा. हो हो हो. आणि कुस्ती बाहेर गेलेली आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती. मल्हार आखाड्यावरती मानाची चांदीची गदा घेऊन आलेला आहे राजवीर. ज्या पोझिशन मध्ये कुस्ती बाहेर जाईल त्याच पोझिशन मध्ये कुस्ती आत घेतली जाईल असा कमिटीने निर्णय दिलेला आहे. पंचाला आणि पैलवानाला सांगा. आपले सर. पुन्हा समोरासमोर कुस्ती. शबास! तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान. याच साठी केला होता टास, याच साठी. महाराष्ट्रात हर्षद सदगीर आणि सिकंदर शेख या दोन्ही नावाला फार मोठी लोकप्रियता आहे, फार मोठी क्रेज आहे दोन्ही नावाला.
आणि युट्यूब चॅनल ज्ञानेश्वर अस्वले पाच हजार लोक घर बसल्या कुस्ती पाहताय. पाच हजार लोक. वा, माणसं मैदान खऱ्या अर्थानं ब्याण्णव देशात पोहोचवलं सोशल मीडिया ज्ञानेश्वर अस्वले. पाच हजार माय माऊल्या आज घर बसल्या कुस्त्या पाहताय. कुस्ती करा. रात्रीचे पावणे अकरा वाजून गेलेले, डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू आहे. हो, कुस्ती सुटणार नाही, सोडवली जाणार नाही. कुस्ती करा. खरोखर मानचा कोणी इतिहास लिहायला घेतला, मानच्या इतिहासामध्ये दोन हजार पंचवीस मैदान आणि दोन हजार पंचवीसच्या मैदानामध्ये पैलवान सिकंदर शेख आणि हर्षल सदगीर ही कुस्ती, त्यामध्ये आवर्जून उल्लेख करावा लागेल. शेवटच्या क्षणापर्यंत जिदारी ही पैलवानकडे असते. जिद्द आणि जिदारी च्या जोरावर खऱ्या अर्थानं कुस्ती होत असते. तगडी कुस्ती. हर्षवर्धन सदगीर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार, गोविंद तात्या पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. तर सिकंदर शेख शाहू विजय गंगावे सलीम कोल्हापूर, विश्वासदादा हरगुले यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागलेली. दिलाने धाडसाने दोन्ही पोरं लढताय. लढण्याची आईट आणि ढग बघा. शिक्षकाचा मुलगा आहे. कुंभार्डी नावाचं गाव अकोला तालुक्यात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तर सिकंदर शेख सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान आहे. पैलवान कुठला, कुठल्या गावचा, कुठल्या तालमीत, त्याचे वस्ताद कोण, खऱ्या अर्थानं सर्वसामान्यापर्यंत पैलवानाच्या कथाने व्यथा गेल्या पाहिजे. आज जगजेता गामा, जरा शांतता नका. गामा जगजेता झाला पण उंचीत भरत नाही म्हणून गामाला भाग येऊ दिला जात नव्हता. आजही एक पैलवान दुसऱ्या पैलवानाला तालमीत म्हणतो, काय गामाला कोण गेला काय मला काम सांगतोय. मग गामा केवढा मोठा पैलवान असेल, गामाचं चरित्र सांगतोय, उंचीत भरत नाही म्हणून गामाला भाग येऊ दिला जात नव्हता. गामाच्या वस्तादला जाहीर केलं, माझ्या पट्ट्यापुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा हजार डॉलर. पहिल्या दिवशी दहा लढले, दहाच्या दहा ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी बारा लढले, बाराच्या बारा लोळा गोळा केले आणि जनतेतला आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. भारताच्या गामाने भाग घेतला, गामा जगत जेता झाला. पण जिस्कोच्या मनाला ती गोष्ट लागली. पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पतियाळाला कुस्ती लागली. पुन्हाही बेचाळीस सेकंदात आकडी लावून अस्मान दाखवलं गामाने. भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेले. गामा जातीने मुस्लिम होते पण धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्ण भक्त होते गामा. पाकिस्तानमध्ये एक जाती दंगल उसळली होती, हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाची खांदोळी करा, नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला, निघून गेला. म्हातारपणी अंगावर बसलेली माशी मारता येईना गेली. कुस्तीच्या कथाने व्यथा फार वाईट आहे. गामाला म्हातारपणी कोणी मदत केली? ना भारत सरकारने ना पाकिस्तान सरकारने, पैलवान झिस्कोने मदत केली. सांगण्याचं तात्पर्य आणि उद्देश एवढाच, कुस्ती म्हणजे काय जन्माला जन्मीचं वैर नाही, कुस्ती खेळ आहे आणि ते खेळाडूने सगळं स्वीकारायचं असतं. दोस्ती दोस्ती असते, कुस्ती कुस्ती असते, कुस्ती कुस्ती नाही हो. आणि पटाला लागल्याबरोबर समोरून खेमी पकडलेले हर्षल सदगीरने बाहेर कोणी उघडं राहू द्या. नवविधा भक्तीतील पहिली भक्ती श्रवण भक्ती. ऐका, ऐकलं तर कळेल. बोलण्यासाठी एक तोंड दिलेलं, मिटण्यासाठी दोन ओठ आहे. त्याचा कार्यक्रम आहे, काळाची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं मान ग्रामस्थांचं जेवढं कौतुक कराल तेवढं थोडं आहे. चौदा वर्षाच्या इतिहासामध्ये मी गेले चौदा वर्ष झालं या मैदानाला येतोय. चौदा वर्षाच्या इतिहासात खऱ्या अर्थानं आज सर्वात मोठं मैदान संपन्न झालं. दोन महाराष्ट्र केसरी शेवट लढले या मैदानावरती. कुस्ती करा पैलवान. आणि या वर्षी माती अतिशय चांगली मिळालेली आहे. गेल्या वर्षी जरा मातीत मोठं खडं होतं, हा, जेणेकरून कुठल्या पैलवानाला इजा होऊ नये, पैलवान जखमी होऊ नये. काल अक्षय तृतीया झाली, एक वीस दिवस कुस्त्याचा सीझन राहिला आहे, वीस ते पंचवीस दिवस उन्हाळ्याचा कुस्त्याचा सीझन संपतोय. मैदानी कुस्तीशिवाय पैलवानाला इन्कमचं साधन काही नाही. कुस्ती करा, जबरदस्त जबरदस्त. यासाठी अट्टहास केला होता, यासाठी कुणी कमी नाही कुणाला.
दंड ठोकून कुस्ती चालू होती. माझ्या भाऊ किती ताकद आहे दंड मारून दाखवलं जातं. हातात आणि पायात तेवढीच ताकद असावी लागते. डाव्या हातात जेवढी ताकद आहे, डाव्या पायात जेवढी ताकद आहे तेवढी उजव्या पायात नसते. उजव्या पायात असते तेवढी डाव्या पायात नसते. म्हणून पैलवान पवित्रा बदलून कुस्ती कधी करत नाही. पवित्रा बदलला की लडबडल्यासारखं होतं. डाव्या हाताने लेखणी चालत असेल तर उजव्या हाताने तेवढी सुबक लेखणी चालत नाही, कारण दोन्ही हातात सारखी ताकद नसते, दोन्ही पायात सारखी ताकद नसते. कुस्ती हा फायटिंगचा खेळ आहे, पण कुस्ती खेळामध्ये अनेक तज्ञ डॉक्टरांशी डॉक्टरांचा सल्ला घेतला. इंजुरी का पहिल्यांदा एवढी वाढली, इंजुरी का होती? डॉक्टरच्या सांगण्याचा उद्देश एवढा झाला की ओरिजिनल सकस आहार तेवढा मिळत नाही, रासायनिक केमिकल युक्त सगळा आहार आहे. जुन्या काळात जो ओरिजिनल खुराक मिळाला, गावरान कोंबडीचं कोंबड्याचं मटण, गावरान बोकडाचं मटण, गावरान देशी गायचं तूप, देशी केळं, पांडाभाऊ आता ते खुराक राहिलं नाही, सगळं हायब्रीड आलंय, हायब्रीड. म्हणून मसाज तेवढी ताकद नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं इंजुरीचं प्रमाण जास्त झालेलं आहे. कुस्ती करा पैलवान, तगडी कुस्ती आहे, जबरदस्त मैदान. स्वतःच स्वतः करावं लागतं. तो बैठक मार माझं पट मोठं होतील होणार नाही, तो रनिंग कर माझा दम वाढेल होणार नाही, तो रशीचा माझ्या दंडात ताकद येईल होणार नाही. स्वतःच स्वतः हजारातला पैलवान उठावदार दिसतोय, कारण पैलवानकडे ते सौंदर्य असतं. सौंदर्य अनेक जणांकडे असतं, पण इतरांचं सौंदर्य हे ब्राह्मणी सौंदर्य आलं, पैलवानाचं सौंदर्य हे मर्दुमकी सौंदर्य आलं. महाराष्ट्राच्या कुस्तीला मिळालेलं एक वरदान म्हणजे रुस्तुम हिंद हरिचंद्र बिराजदार मामा. खरोखर फार मोठा इतिहास बिराजदार मामांचा. रामलिंग मुदगड नावाचं गाव लातूर जिल्ह्यात, रामलिंग मुदगड वरून कोल्हापूरच्या गंगावीस तालमीमध्ये रुजू झाले. एकोणीसशे चौसष्ट आणि एकोणीसशे पासष्ट ला झालेली या महाराष्ट्राचा पहिला डबल महाराष्ट्र केसरी गणपत खेडकर वस्ताद होते त्यांना. उत्तरोत्तर प्रगती वाढत गेली. एक चपळा पोरगं वाढायला लागला आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसत्तर ला भारत केसरी झाले. एकोणीसशे बहात्तर ला रुस्तुम हिंद झाले. एकोणीसशे एकाहत्तर ला राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेता होण्याचा बहुमान मिळवला.
बनारसला. अशाच परिस्थितीमध्ये एक दिल्लीचा वादळी पैलवान महाराष्ट्रामध्ये आला होता, महाबली सतपाल नावाचा. कुणाची जोड आहे कळाना, कुणाला पाच मिनिटं सोड, पाच मिनिटाच्या पुढे सोडना, पण सलामी दिली हरिचंद्र बिराजदार मामाने. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर. हरी रे हरी घे भरारी, प्रेक्षकांना आवाज यायचा. आणि अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला हरिचंद्र बिराजदार मामाने ते दिल्लीचं वादळ, दिल्लीचं तुफान खऱ्या अर्थानं शमवलं नाही तर थोपवलं. पुन्हा पुण्याच्या गोकुळ वस्ताद तालमीचा कार्यभार हातामध्ये घेतला. पंढरीनाथ अण्णा पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली तालीम चालू केली. गोकुळ वस्ताद तालीम आणि एक पैलवान घडवली गोकुळ वस्ताद तालमीमध्ये, पैलवान काका पवार, राहुल आवारी, त्याचबरोबर छोटा रावसाहेब भगत, तानाजी बनकर, चंद्रहास बापू निमगिरे, राहुल काळभोर, दत्ता गायकवाड, दिलीप नाना भरणे, त्याचबरोबर रवींद्र पाटील, भरत मेकाले, कितीतरी पैलवानची नावं घेता येते. शेकडो पदकं खोऱ्याने वडणारी तालीम म्हणजे गोकुळ वस्ताद तालीम. मागं बोलू नका, माझी विनंती आहे, विनंती हात जोडून शांतता राखा. शेकडो पदकं खोळ्याने वडणारी तालीम गोकुळ वस्ताद तालीम. दिवस निघून जातात, आठवणी मनात राहतात. आज मामा आपल्या मध्ये नाही, नाव अमर आहे. महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड, महाराष्ट्र केसरी विकी बनकर, सहा महाराष्ट्र केसरी घडवले, नऊ उप महाराष्ट्र केसरी घडवले हरिश्चंद्र बिराजदार मामाने. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अनेक पैलवान घडवले.